नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण एक हेल्दी recipe बघणार आहोत, तीही मुगाच्या डाळीपासून. तर ही मुगाची डाळ मी रात्रीच भिजत घातली होती, म्हणजे ही recipe मी सकाळी बनवते आहे. तर नाश्त्यासाठी तुम्ही ही recipe बनवू शकता. तर रात्री झोपण्याच्या अगोदर मी भिजत घातली होती. तर पाहू शकता छान अशी मुगाची डाळ भिजलेली आहे. जर तुम्हाला रात्रभर भिजवायची नसेल, पटापट बनवायची असेल तर दोन ते तीन ताससुद्धा तुम्ही भिजवून घेऊ शकता. तर पाहू शकता मुगाची डाळ छान भिजलेली आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, मोठं छोटं कोणतंही घेऊ शकता. मी इथे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ अशा प्रकारे टाकायची आहे. जर तुम्ही मोठ्यांसाठी ही recipe बनवत असाल तर इथे तुम्ही मिरची आणि अद्रक दोन्ही घालू शकता. थोडेसे अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे त्याच्यामध्ये. तर मी काहीच नाही घालत आहे, कारण मी मुलांसाठी बनवते म्हणून. तर आता पाणी घातलेलं आहे थोडंसं आणि आपल्याला मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे बॅटर करायचं आहे. तर एका भांड घेत भांडं घेतलेलं आहे मी, त्या भांड्यामध्ये आपल्याला आता हे बॅटर काढायचं आहे. तर अशा प्रकारे मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे काय मी भाज्या वाट म्हणजे कापून घेतलेल्या आहेत. इथे कांदा घेतलेला आहे, एक मिरची, अर्धा टोमॅटो, गाजर, बीट खिसून घेतलेला आहे गाजर आणि बीट, आणि भरपूर सारे कोथिंबीर. जर तुम्ही अजून तुम्हाला भाज्या यूज करायच्या असतील तर तुम्ही अजून भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. तर सगळ्या भाज्या आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी हाताने मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगदी थोडंसं टाका मीठ, म्हणजे छान असं मिक्स होईल. त्याच्यानंतर आता आपलं बॅटरसुद्धा झालेलं आहे. त्या बॅटरमध्ये मीठ घातलेलं आहे मी आणि छान मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. त्याच्यावर आपल्याला थोडंसं मोहरी टाकायची आहे आणि जिरे टाकायचे आहेत. इथे तुम्ही तीळसुद्धा घालू शकता. मी मोहरी आणि जिरेच घातलेले आहेत आणि पॅनमध्ये अशा प्रकारे आपल्याला पसरवून द्यायचं आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे बॅटर याच्यावर. तर बॅटरमध्ये मी मीठ टाकलेलं आहे, तुम्हाला दाखवायचं विसरले, आणि चिमूटभर बेकिंग सोडा टाकायचा आहे. त्याच्यानंतर मिक्स करून आपलं बॅटर हे पाहू शकताय मस्त झालेलं आहे. अशा प्रकारे आता मी बॅटर टाकून छान पसरवलेलं आहे. जास्त मी पातळ पसरवणार नाही, एकदम असं दाटसर पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण भाज्या कापून ठेवल्या होत्या, त्या भाज्या आपल्याला अशा प्रकारे वरून टाकायच्या आहेत. तर भरपूर साऱ्या मी टाकते आहे, मुलांसाठी बनवते म्हणून मी भरपूर सारं इथे वार घातलेलं आहे. गाजर, बीट, कांदा, टोमॅटो. सहसा मुलं खात नाहीत गाजर आणि बीट, त्याच्यामुळं अशा प्रकारे मी त्यांना बनवून देत असते. आणि हे मुगाच्या डाळीपासून आहे, हेल्थसाठी खूप छान आहे. तुम्ही सकाळी नाश्त्याला बनवू शकता किंवा टिफिनलासुद्धा मुलांना देऊ शकता. छोटेसे जर लवकर शाळा सुटणार असेल, काही स्नॅक्स द्यायचं असेल तेव्हा तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. खूप छान लागते टेस्टला आणि हेल्दीसुद्धा आहे. तर अशा प्रकारे वरून प्रेस करून मी आतमध्ये सेट करून घेतलेला आहे पूर्ण भाज्या. आता खालून छान भाजलेला आहे, तर आता पलटून टाकणार आहे मी. दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं भाजून घेणार आहे. तर पाहू शकताय मस्त असं खालून भाजलेलं आहे, तेव्हाच समजतं. आता पलटवून टाकायचं आहे आपल्याला.
तर पलटवून टाकलेला आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मी छान भाजून घेणार आहे. तेल लावायची काहीच गरज नाही. आपण तेलामध्ये छान अगोदर मोहरी आणि जिरे टाकले होते, दुसरं तेल वरून टाकायची गरज नाही. तुम्ही तूपसुद्धा लावून घेऊ शकता जर मुलांना देत असाल तर. पाहू शकताय आपलं छान रेडी झालेलं आहे. पहिला उत्तप्पा म्हणू शकता याला, काही म्हणू शकता, डोसा वगैरे. तर पहिला उत्तप्पा रेडी झालेला आहे, दोन्ही साईडने छान भाजलेला आहे. तर अशाच प्रकारे दुसरासुद्धा बनवून घेणार आहे मी. खूप छान सेट झालेला आहे आतमध्ये. आता अशाच प्रकारे दुसरासुद्धा मी ते टाकून घेतलेला आहे, आतमध्ये पूर्ण सेट केलेला आहेत भाज्या. आता दुसरासुद्धा मी अशाच प्रकारे भाजून घेणार आहे. खालून छान कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर पलटवायचा आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडने मी आता हा डोसा भाजून घेतलेला आहे किंवा उत्तप्पा. तर पाहू शकताय दोन उत्तप्पे बनवून घेतलेले आहेत. गरमागरम उत्तप्पे आपल्याला करायचे आहेत आणि लगेच सर्व करायचं आहे. टेस्टला अप्रतिम लागतात. आणि इथे मी शेंगदाण्याची चटणी सर्व केलेली आहे. तुम्ही कॅचअपसोबत मुलांना देऊ शकता, कोणत्याही टोमॅटो चटणी शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकता. अप्रतिम लागतात चवीला आणि खूप हेल्दी आहेत. नक्की ट्राय करा. मला तर खूप आवडली ही recipe, तुम्हीही नक्की ट्राय करा. पाहू शकता एकदम जाळीदार झालेले आहेत आणि आतपर्यंत भाजल्यासुद्धा गेलेला आहे. आणि माझ्या व्हिडिओला जाता जाता प्लीज लाईक आणि श सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या जवळच्या फ्रेंडला. Please like and share and subscribe. Bye bye, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.